श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. उद्या सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पाचं दहा दिवसाचं आगमन होतं. ते आजच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि याच दिवशी अनंत धागा, जो की अनंताचा धागा आहे, त्याचं आजच्या दिवशी हे व्रत केलं जातं, जे की आपलं गेलेलं वैभव परत मिळवण्यासाठी या व्रताचं महत्त्व आहे. तर या दिवशी साक्षात भगवान विष्णूंचा पूर्ण परिवार या दिवशी हा पृथ्वीवर आलेला असतो आणि या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर सकाळी शुचिभूत होऊन आपल्या घरातील शक्यतो ईशान्य कोपऱ्याला आपल्या पूजेची मांडणी करावी. तर या दिवशी आपल्या भगवान विष्णूंची सेवा करावी आणि शक्यतो या दिवशी जो धागा असतो, एक तर तो सापडलेला असतो किंवा मग आपल्याला कोणीतरी हे व्रत करायला सांगितलेलं असेल तर त्यावेळेस आपण या व्रताचं हे पालन करतो. या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो आणि या अनंताच्या धाग्याला थोडंसं हळद म्हणजेच पिवळे करून त्याला साधारण चौदा गाठी मारून त्याचं पूजन केलं जातं आणि भगवान विष्णूंना आजच्या दिवशी एक हजार एक तुळसी अर्पण केली जाते. तर याने आपलं जे काही गेलेलं वैभव आहे ते आजच्या दिवशी आपलं परत मिळतं. तसंच नैवेद्यासाठी साधारण चौदा लाडू किंवा चौदा करंजा भगवान विष्णूंना आजच्या दिवशी अर्पण करावा आणि त्यावरती तुळसी नक्की अर्पण करावी. तर हे झालं अनंत व्रताचं महत्त्व. तर आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचंही विसर्जन करायचं असतं. तर गणपती बाप्पाचे विसर्जन आपण करायचं तर सर्वात पहिले आपण घरातील देवपूजा करून घ्यायची आणि स्वतःच्या डोक्याला अष्टगंध टिळा लावावा आणि हातात थोडंसं पाणी घेऊन आपला संकल्प करावा आणि संकल्प केल्याच्यानंतर ते पाणी ताटामध्ये, तामणामध्ये सोडून द्यावं आणि थोड्याशा अक्षदा घेऊन आपण जे काही आपल्याकडून कळत न कळत चूक झाली असेल तर त्याबद्दल गणपतीरायाला आपण आजच्या दिवशी क्षमा मागावी आणि नैवेद्यामध्ये मोदक आणि त्याचबरोबरीने दही आणि पोह्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करावी, धूप दीप दाखवावा आणि आपण जी घरातून गणपती बाप्पाची मूर्ती ही थोडीशी किंचितशी जागेवरून हलवायची असते. जसं की आपण जो पाट ठेवलेला आहे तर तो पाटासकट आपल्याला बाप्पाची मूर्ती ही थोडीशी सरकवायची, हलवायची आहे आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाला अख्ख्या पाटासोबत उचलून आपल्या घरातील सगळ्या घरामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, सगळ्या घरातून गणपती बाप्पाला फिरवत आणायचं. परंतु जेव्हा आपण त्याला घराच्या बाहेर घेऊन जातो तर गणपती बाप्पाची पाठ ही आपल्या घराकडे होता कामा नये, कारण गणपती बाप्पाच्या पाठीवरती दारिद्र्यता आहे. म्हणून आपण ही काळजी नक्की घ्यावी की गणपती बाप्पाचं तोंड हे घराच्या दिशेने असावं आणि पाठ ही बाहेरच्या दिशेने असावी, याची काळजी नक्की घ्यावी. याप्रमाणे आपलं गणपती बाप्पाचं वाजत गाजत विसर्जन करावं. त्याचबरोबर गणपती बाप्पासोबत पोहे आणि दह्याची पोटली नक्की द्यावी, जी की गणपती बाप्पाची शिदोरी आहे. तर
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.